काळ्या, काळ्या, तू घरच्यांशी बोला रागावलाय का? काय रे, रागावलाय आज? काळ्या, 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 काय काय आवडतं तुला? काय काय खातोय तू? वट.
नाही, आम्ही बरीच वाट बघितली पण नाही आली ती. आता आम्ही निघतो.
चल येतो का? आम्ही निघालो आता.
काकू पण नाही आली. हम्म, बरीच वाट बघितली, नाही.
नाही येत ती, नाही येत, नाही येत ना.
चल जाऊ आम्ही.
चल येऊ का? चल टाटा, टाटा बाबू. आ कुठे? वैजू नाही ना.
स्वतःची मालिश स्वतः करतोय.
तू आज आंघोळ नाही केली का? आंघोळ केली नाही आज तू? काय रे,
कालू आज आंघोळ नाही केली स्विमिंग पूलमध्ये?
आंघोळ नाही केली ना?
नाही केली ना आज?
काळ्या, काळ्या येतो? चल आम्ही चाललो आता.
काल्या चल बाय.
चल टाटा, टाटा. कुठे वैजू?
कालू येऊ आम्ही.